नमस्कार मंडळी, मी सुचिता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. थंडीचे दिवस चालू आहेत आणि अचानक घरी कोणी पाहुणे आले किंवा आपण जरी बाहेर फिरून आलो तरी घरी आल्या आल्या आल्याचा कडक चहा घ्यावासा वाटतो किंवा गरमागरम सूप प्यावंसं वाटतं. बरेच लोक प्रिझर्वेटिव्ह वापरलेले पॅकेटमधले सूपचे पॅकेट आणतात आणि ते घरी बनवतात, तर ते तितकेसे हेल्दी नाही आहेत की जितकं आपण फ्रेश असं सूप घरी बनवून पिऊ. त्यामध्ये जास्त प्रमाणात मिनरल्स किंवा विटामिन्स असतात. तर घरच्या घरी छान सूप बनवता येतं. अगदी रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये ज्या प्रकारे दाटसर क्रीमी सूप मिळतं तेच आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. आणि यामध्ये दाटपणासाठी आपण बटाटा किंवा कॉर्नफ्लॉवर घातलेलं नाही आहे. अतिशय नॅचरल पद्धतीने हे दाटसर क्रीमी सूप आपलं तयार आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि कलरसाठी मी यामध्ये बीट किंवा आर्टिफिशियल कलर देखील वापरलेला नाही आहे, तरी पण हे छान लालसर असं सूप आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता. अगदी दहा मिनिटात हे झटपट बनणारं सूप आहे. या अगोदरही मी टोमॅटोच्या सूपच्या तीन रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. ही चौथी आहे, पण चौथी चारही व्हिडिओच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर इथे साहित्य पाहणार आहोत. इथे एक किलो मी टोमॅटो घेतले आहेत, एक गाजर घेतलेला आहे आणि इथे कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहेत. बटाटा आपण घालणार नाही आहोत, तर मी ते बाजूला ठेवते. टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीरीच्या काड्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. टोमॅटो चेक करून नंतरच शिजायला लावायचे आहेत. बऱ्याचदा यामध्ये अळ्या निघतात, किडे निघतात, तर स्वच्छ धुतल्यानंतर बारीक चिरून आपल्याला हे टाकायचे आहेत. टोमॅटो मिळाले तर गावरान जे टोमॅटो असतात गोल आकाराने ते वापरले तर टोमॅटोचं सूप छान चटकदार होतं, पण बऱ्याचदा तसे मार्केटमध्ये येत नाही. तर अशा प्रकारे जे हायब्रिड आहेत ते वापरले तरी चालेल, कलर छान लाल येतो. आता इथे आपण गाजर देखील घालणार आहे. गाजर देखील आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतं आणि यानेही छान चव आणि कलर देखील येतो, त्यामुळे इथे मी एक गाजर घातलेलं आहे. कोथिंबीरीच्या काड्यांनी टोमॅटोच्या सूपला छान फ्लेवर येतं. आता अगदी अर्धा ग्लास आपण यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण टोमॅटोमध्ये पाणी असतं त्यामुळं ते रिलीज होतं. आता आपल्याला झाकण बंद करायचं आहे आणि दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. थोडंसं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. अगदी मंद आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि आजची जर रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि घंटीचं बटन दाबायलाही विसरू नका. आता याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. कुकर थंड झाला आहे, त्याची वाफ देखील गेलेली आहे. आता हे आपल्याला जे टोमॅटो आहेत हे थोडे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहेत. टोमॅटो छान शिजले आहेत, गाजर देखील छान शिजले. आता हे मी काढून घेत आहे. त्या अगोदर आपल्याला यामध्ये मिऱ्याची पूड करून घ्यायची आहे. मार्केटमध्ये बऱ्याचदा ब्लॅक पेपर नावाने ही पावडर भेटते, ते तर दुसरं ब्लॅक पेपर पावडर म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, तर मिऱ्याची अशी केलेली पूड आहे. आता इथे मी उकळीमध्ये पाच ते सहा मिरे घेतले आहेत आणि ते थोडेसे रगडून घेतले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, मिऱ्याची पावडर आपली तयार आहे, अगदी फ्रेश आहे, छान वास येतो. आता हे बाजूला ठेवत आहे. टोमॅटो गार झाले की आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर मी एका कुंड्यात काढून घेते. टोमॅटो आपले छान शिजले आहेत आणि इथे गाजर पण तुम्ही पाहू शकता, अगदी मऊ शिजलंय, मस्त याची चव लागणार आहे. आणि को कोथिंबीरच्या काड्या देखील अगदी मऊ शिजल्या, तुम्ही ते पाहू शकता. कोथिंबीरच्या काड्यांनी ना फ्लेवर खूप छान येतो, तुम्ही नक्की ट्राय करा. थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही, कारण यामध्येही पाणी आहे, त्यामध्येच हे टोमॅटो छान बारीक होतील. तुम्ही यामध्ये लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या घातल्या तरीही चालेल, त्याने पण छान फ्लेवर येतो. यामध्ये आपण अगदी थोडंसं आल्याचा तुकडा घालणार आहोत, त्यामुळे काय होतं की फ्लेवरही छान येतो, किंवा तुम्ही फोडणीच्या वेळेस किसून आलं घातलं तरीही चालेल. आता हे जे मिक्सरला आपण फिरवून घेतलं आहे हे थोडंसं आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये कोथिंबीरीच्या काड्यांचा वगैरे थोडे छोटे छोटे तुकडे उरलेले असणार आहेत, त्यामुळे आपण हे गाळून घेणार आहोत. आणि टोमॅटोचं साल बऱ्याचदा बारीक होत नाही, ते तसंच राहतं. गाळून घेतल्यामुळं ते सगळा जो चोथा आहे तो गाळणीवर राहणार आहे. आता हे व्यवस्थित मी एकदा गाळून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान असे दाटसर आपलं टोमॅटोची जी प्युरी आहे ते खाली राहिलेली आहे आणि यावर जो एक्स्ट्राचा जो चोथा आहे तो राहिलेला आहे. आता एक ते दोन पाण्याने मिक्सरचं भांडं आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि हा चोथा आहे तो देखील धुवून घ्यायचा आहे की जेणेकरून टोमॅटोचं सगळं जे प्युरी आहे ती स्वच्छ होईल आणि आपल्याला जास्त प्रमाणात टोमॅटोची प्युरी मिळेल. तुम्ही ते पाहू शकता, हे सगळे काड्या आहेत आणि टोमॅटोचे साल बिया आहेत. आता दोन पाण्याने मी हे भांडं धुवून घेत आहे. अशा प्रकारे आपल्या टोमॅटोची प्युरी जर मिळाली आहे, आता आपल्याला याची फोडणी करून घ्यायची आहे. बरेच लोक काय करतात की फोडणी करत नाहीत, डायरेक्ट त्यामध्ये मिऱ्याची पावडर, साखर, मीठ घालतात, तिखट घालतात आणि टोमॅटोचं सूपला उकळी आणतात. तर मी याला फोडणी करते, तुम्ही ते पाहू पा पुढे पाहालच. अतिशय खमंग असं हे फोडणी ह्याची होते आणि खूप चवीला छान देखील लागते. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये एक मोठा चमचा आपण लोणी घातलेला आहे. तुम्ही याऐवजी तूपही वापरू शकता. त्यानंतर थोडेसे जिरे घातले आहेत, कढीपत्ता घातला आहे आणि हे खरपूस आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटोचं हे प्युरे घालायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता कलर किती छान आला आहे. आपण यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही आहे, तरी देखील लाल बुंद मस्त असा कलर आलेला आहे.
आता याला एक ते दोन उकळ्या छान येऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार साखर, मीठ घालणार आहोत. सूपची जशी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. एक चमचा मी इथे कश्मीरी लाल मिरची घातली आहे की जेणेकरून कलर छान येईल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. दीड चमचा साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे टोमॅटोचं सूप छान चटकदार गोड आंबट लागतं. आता याला एक उकळी आली की आपलं सूप तयार आहे. यामध्ये मिऱ्याची पूड घालायची आहे आणि पिण्यासाठी तयार आहे गरमागरम असं टोमॅटोचं सूप. तुम्ही ते पाहू शकता, मस्त दाटसर झालेलं आहे. आपण यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही आहे, तरी देखील अतिशय दाटसर हे टोमॅटोचं सूप आपलं तयार झालेलं आहे. आता इथे टोमॅटोचं सूप तर आपलं तयार झालेलं आहे, पण रेस्टॉरंटसारखा फील येण्यासाठी आपण यावर डिझाईन करणार आहोत. तर इथे मी एक ते दोन चमचे साय घेतली होती, ती चमच्यानी वाटीमध्ये थोडीशी घोटून घ्यायची, थोडीशी पातळ करायची, जेणेकरून क्रीमसारखी आपल्याला ती वर वापरता येतील. तर इथे मी टोमॅटोचं सूप एका मगमध्ये सर्व करत आहे आणि त्यावर आपण डिझाईन बनवणार आहोत. मस्त असं आपलं टोमॅटोचं सूप दिसत आहे. तुम्ही याऐवजी फ्रेश क्रीम जे अमूलचं भेटतं ते वापरलं तरीही चालेल, पण अगदी त्याच्यासाठीच फ्रेश क्रीम आणण्याची गरज नाही, त्यामुळे मी इथे साय घेतलेली आहे आणि अशा प्रकारे त्याला थोडंसं घोटून घेतलं आहे आणि त्याची डिझाईन मी याच्यावर बनवली आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी छान बनते आणि दिसायलाही खूप छान लुक येतो. बघताच पिण्याचं इच्छा होते असं आपलं टोमॅटोचं सूप हे तयार आहे. ह्या हिवाळ्यात अशा प्रकारे टोमॅटोचं सूप नक्की बघ करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही अशा प्रकारे टोमॅटोचं सूप बनवत असाल तर कृपया त्याचे फोटो मला नक्की सेंड करा. चला तर पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.